लड्डू म्हणायचं, सहा म्हणायचं, हं? लड्डू किंवा लड्डू गोपाल. ठीक आहे. एक दोन नाही, सहा सहा सात आठ नऊ काय म्हणणार? लड्डू गोपाल. आणखी एक दोघं जण, अजून दोघं तिघं या. या पटकन या. एक दोन तीन मुली जॉईन व्हायचं. चार पाच म्हणायचं नाही, दहा म्हणायचं नाही, पंधरा म्हणायचं नाही, वीस म्हणायचं नाही. लक्षात आलं? एक दोन तीन चार लड्डू गोपाल, सहा सात आठ, पाच म्हटलास की आउट, पाच म्हटलास की आउट, दहा म्हटलं तर आउट, पंधरा म्हटलं तर आउट. ज्याच्यावर पाळी येईल त्यांनी लक्षात ठेवायचं. सुरुवात कर.
एक दोन तीन चार सहा सात आठ नऊ आठ अकरा बारा तेरा चौदा.
गेला बघा. ह्यांना ह्यांच्याकडे लक्ष, ह्यांना काय म्हणजे लक्षच नाही त्याच्याकडे. कॉन्सन्ट्रेशन कसं असतं बघा. सुरुवात कर. नाही आयडिया आली त्यांना.
एक दोन तीन चार सहा सात आठ नऊ अकरा बारा तेरा चौदा. पंधरा सोळा सतरा. तीन चार.
आता काय ह्यांनी काय म्हणतात, एक ते शंभर आम्हाला पहिलीपासून शिकलो आणि त्याला पुढचं चौदाच्या नंतर पंधराच्या नंतर सोळा सतरा अठरा म्हणता येत नाही. हे आपलं कॉन्सन्ट्रेशन आहे. शिक्षक हेच आपण लक्षात देत नाही. बसा.